एकेकाळी कामगार कष्टकऱ्यांचं शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अमळनेर शहरात आता पुन्हा यंत्राची चाकं फिरणार आहेत. विद्यमान आमदार शिरीष चौधरी आणि त्यांचे बंधू हिरा उद्योग समूहाचे चेअरमन डॉक्टर रवींद्र चौधरींच्या प्रयत्नातून या ठिकाणी सूतगिरणीला मान्यता मिळाली आहे. या सूतगिरणीमुळे हजारो रिकाम्या हातांना पुन्हा एकदा काम मिळणार आहे.
अगदी जुन्या काळापासून पूर्व खानदेशची ओळख ही कापूस उत्पादक क्षेत्र म्हणून आहे. त्यामुळे या भागात हातमाग आणि कापड गिरण्यांची संख्या मोठ्या प्रमाणात होती. मात्र राजकारण्यांची अनास्था या उद्योगाला जिवंत ठेवू शकलेली नाही. परिणामी मालेगावचा हातमाग उद्योग वगळता जळगाव आणि धुळे जिल्ह्यातील कापड गिरण्या बंद पडल्या. हजारो कामगार बेरोजगार झाले. यात अमळनेरची सुप्रसिद्ध प्रताप मिल सुद्धा धनदांडग्यांच्या घशात गेली. पण आता ते जुने सोनेरी दिवस पुन्हा खानदेशाला लाभणार आहेत, कारण अमळनेरमध्ये सूतगिरणी सुरू करायला राज्य सरकारनं मान्यता दिली आहे. विद्यमान आमदार शिरीष चौधरी आणि त्यांचे बंधू हिरा उद्योग समूहाचे चेअरमन डॉक्टर रवींद्र चौधरींच्या प्रयत्नातून या ठिकाणी सूतगिरणीला मान्यता मिळाली आहे. त्यामुळे हजारो रिकाम्या हातांना काम मिळणार आहे.
हाताला काम हे फार मोठं आमचं एक स्वप्न होतं की या उद्योगनगरीमध्ये बरेचसे बेरोजगार बांधव होते, सुशिक्षित बांधव आहेत, पण त्यांना हाताला काम नाही आहे. आणि त्या दृष्टिकोनातून जे आपलं स्वप्न जे होतं की कुठल्याही परिस्थितीमध्ये एक मोठा उद्योग या ठिकाणी आणावा, त्या दृष्टिकोनातून आम्ही ही सूतगिरणी या ठिकाणी आणलेली आहे. आणि या सूतगिरणीसाठी विशेष प्रयत्न माननीय आमदार शिरीषदादा चौधरी यांच्या प्रयत्नातून ही सूतगिरणी या ठिकाणी साकारली जाणार आहे. आणि या सूतगिरणीला जवळपास मी माझ्या हिरा उद्योग समूहाच्या वतीने व्यक्तिगत 1 ते 1.5 कोटी रुपये स्वतः व्यक्तिशः मी खर्च केलेला आहे की जेणेकरून कुठल्याही परिस्थितीमध्ये ही सूतगिरणी या 2 वर्षामध्ये कंप्लीट होईल आणि माझा बेरोजगार बांधवांना या ठिकाणी काम मिळेल.
या निर्णयामुळे बेरोजगारांमध्ये आनंदाची लाट उसळली आहे. या सूतगिरणीच्या माध्यमातून अमळनेरला पुन्हा जुनं वैभव मिळणार आहे. त्यामुळे शहरवासियांनी आनंद व्यक्त केला आहे.
आमचे जे स्वप्न होतं हाताला काम आणि शेतीला पाणी, त्या संदर्भात जलयुक्त शिवारामध्ये भरपूर कामं आम्ही केलेली आहे. आणि एक उद्योगनगरीची जी ओळख होती अमळनेरची, ती ओळख पुन्हा आम्हाला आणायची होती. आणि आमचं स्वप्न होतं की जी उद्योगनगरीची ओळख अमळनेरची, ती ओळख पुन्हा यायला पाहिजे आणि उद्योगनगरी म्हणून करायला पाहिजे. म्हणून माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना आम्ही आग्रह धरला की आमच्या इथं सूतगिरणी यायला पाहिजे, कारण कापसाचं बेड ह्या फार मोठ्या प्रमाणात आहे इथं.
सूतगिरणीला मान्यता मिळाल्यानं इतर जोडधंद्यांना सुद्धा या ठिकाणी चालना मिळणार आहे. कष्टकऱ्यांचं, कामगारांचं शहर म्हणून एकेकाळी अमळनेर शहराची ओळख होती. पण शहरात आता पुन्हा यंत्रांची चाकं फिरणार असल्यामुळे शहरवासियांनी आनंद व्यक्त केलाय. यातून शहराला जुनं वैभव मिळेल यात शंका नाही. Umesh Dhandrale, Saam TV, Jalgaon.